आलो का?
काय करते जयश्री?
आओ.
काय करते?
तुमची वाट बघते आणि काय करते? चला.
स्वयंपाक केलाय काय?
हा.
स्वयंपाक केलाय?
नाही की केलं. तुम्ही म्हणलं की स्वयंपाक करू नको.
पाहुण्याने दिलाय स्वयंपाक ग.
पाहुण्याने दिलाय होय?
हा.
चला बघू, आणा बरं इकडं काय दिले.
स्वयंपाक दिलाय पाहुण्याने आपल्याला. आयचं काय काय दिलंय बघ बरं.
आता तुम्ही म्हणलं स्वयंपाक करू नको म्हणलं, मी केलाच नाही की.
बरं बरं, पाहुण्याने डबा दिलाय म्हणले, बघ ते काय काय दिलंय त्यात.
तुम्ही म्हणलं मग मग मी आता आपल्याला पुरण घालायचं नव्हतं आज.
हां, वरण तर केलं असेल ना घरी?
हा.
वरण काय, दूध बीध काय आहे का घरी?
का आमटी दिली नाही का त्यांनी?
आमटे दिले नाही का त्यांनी?
अगं माय, भजे तर लय दिलं हो.
बघ काय काय दिलंय त्यात.
अगो बाय, अहो का कुरवडी हाय. पाहुण्याने स्वयंपाक दिलाय, त्यांनी माहित आहे ना आपण सण करीत ना हो. सरास झालेलं नाही माता बहिणीनो, सासूबाईचं सरास झालेलं नाही म्हणून पुरण नाही मी घातलेलं. म्हणून हो का पाहुण्याने किती दिले, हो का भजे दिले तर कुरवडी पोळ्या किती दिल्या हो दाजी?
पोळ्या भरपूर दिल्यात बघ बरं.
2, 3, 4, 5, 6 पोळ्या दिल्या बघा.
लय मोठे पोळ्या दिल्यात.
त्यांनी माहित हो ना आपण दोघं तिघं जण आहेत घरात मग.
हां, भजे, कुरवडे, पोळ्या दिल्यात.
भजे कुरवडी दिले बघा, असं जीव असावा लागतो.
हां.
माझ्या युट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. पाहुण्यांनी दिले आज या स्वयंपाक आम्हाला. सरास झाले नसल्यामुळे सण करीत ना. कुठं लांबी गेलेली दिसली काय अंदाज तरी? कुठं नाही गेलेली मी. तर हे पाहुण्यांनी दिले, दाजीच्या नातेवाईक इथं पाहुणं, त्यांनी दिला डबा करून. कोणच्या कोणी होत आहे?
हाय तिकडं खाली राहते ते नातेवाईक, कसब्यात राहत नाही तो आपल्या इकडे समर्थनगरला.
समर्थनगरचे?
शिवाजीनगरला.
हां हां हां,
हां, त्यांनी डबा दिला आपल्याला ते.
तुम्ही जेवायला जात असता त्यांनी दिला
हां, जेवाय जात नाही का मी तिथे?
होय.
हो, त्यांनी डबा दिला आहे. ते म्हणले असं नाही म्हणले.
आमटीन भात राहिला की म्हणावं त्यांना, असं असतं का डबा द्यायचा?
आमटीन भात दिला नाही म्हणले, बाकीचं दिलंय म्हणले. तेवढं आपल्या घरी वरण दूध असेल की काहीतरी.
दूध आणि वरण आहे, वरण केले
हां, वरण दूध काय असेल ते घ्यावं ताटं वाढून.
त्यांना म्हणा भात का दिला नाही? हा,
भात दिला नाही, आमटे दिलेला नाही त्यांनी.
चांगले तुमचे पाहुणे हे बघा.
हा हो.
आता वर्ष झाले ना.
भजे, कुरवडी, पोळ्या दिल्या.
हा का पोळ्या दिल्या ते ही ठेवते मी टोपलेत काढून पोळ्या. आता वरण आहे केलेलं मग.
आण ताट वाढून मग, दूध काय असलं तर आण.
हा काय
दूध वरण असलं तर आण.
हाय दूध थोडं
आणले का ताट?
आणते थोडा थोडा थांबा.
आण ते पाणी आण.
हा
पाणी आण, टोपला आण, ताट आण.
ही काढते टोपलेत सगळं.
आण ते वरण काय दूध केलं असलं तर आण.
वरण आहे बाबा.
आण वरण आण.
हा
आण वरण.
वरण
हां, बाहेर गेला का जेवण करून?
गेलाय या का वरण आहे काय सुद्धा नीट नाही.
आ. वरण केलं आहे ना?
वरण केलं होतं, तुमचा फोन आला स्वयंपाक करू नको म्हणला होता तवा.
जाऊन दे, वरण तर केलं आहे ना?
वरण केलंय.
हां.
आणलं का दूध?
हा.
दूध आणलंय ना?
आणलं की दूध.
हां, वरण दूध घे ताट वाढून मग.
हा.
ताट वाढून घे.
आधी काढून ठेवते की.
काढते टोपल्यात सगळं.
भजे खराब होतील, ताटात काढू का?
ताटात काढा भजे, ते कोरवटी ठेव.
हा.
पोळ्या ठेवा टोपल्यात ते.
बरं आहे.
तांबे भरून आणा पाण्याचं प्यायचं.
हो.
चांगले दिलेत भजे, कुरोडी, भजे, पोळ्या. आणलं की तांबे भरून?
हा.
तांबे भरून आण ते टोपल्यात काढा, पोळी टोपल्यात काढून ठेवा.
आणलं बाई. काढते की सगळं.
काढ बरं ते काय काय दिलं ते काढ सगळं ते. फक्त भात आणि आमटी दिली नाही, बाकी दिले सगळं. भजे, कुरवडी, पोळ्या.
हो. त्यांना म्हणा भात आणि आमटी कशी राहिली हो म्हणा, आज कसं दिला स्वयंपाक.
भात आमटी दिल्या ना. दिला त्यांनी आता बोलवलं.
बरं झालं की वरण ठेवलं. हा.
आपल्याला सण करायचं नाही.
दिलं तीच लय झालं.
हा मग.
बाकीचं तर कोणी विचारलेलं नाही तुम्हाला अनेक सुद्धा, आहे का नाही?
कुठं कोणी विचारलं आपल्याला?
मग काकू गेली तसं आहे का कोणी जवळ तर तुमच्या?
कोणीच विचारलेलं नाही. नाही ना.
आणि तर बिचाऱ्याने स्वयंपाक करून दिला. त्यावेळेस मी 3 दिवस येत होता डबा घेऊन का?
हो, ते बी 3 दिवस डबा आणून दिलता.
हो, त्यांच्या घरचा डबा 3 दिवस होता.
हा.
बाकीचं नाही बाबा कोणी आलं त्यांच्यात ना.
बाकीचं नाही कोणी आलं, पण त्यांनी तर दिलं आपल्याला.
हो, पण हे कमाल आहे की अहो सण आज लक्षात ठेवून त्यांनी लक्ष ठेवलं आपण करीत नाही म्हणून.
त्यांना माहिती सण केला नाही, त्यांच्या आईचं असं झालेलं आहे.
सरास झाल्याशिवाय कशाला आता देवी उभी करते, सगळं करते, पण सण नाही केला अजून.
हां. वाढले का ताट?
वाटते की आज सगळ्या बाया येऊन गेल्यात मग देवीला.
हो, आलते का देवीला बाया सगळ्या?
सगळेजण आले म्हणून देवीपाशी जेवू म्हणलं. इथं जेवण करू, कोण नाही येत आता.
बरं बरं. आता आले की परडे ही भरलेली.
परडे भरलेत की आपण नाही भरायच्या.
हां. आपण नाही, पण ते बायांनी भरली ना परड्या ते येऊन बाई.
आज सरास झाल्यावर देवदेव असते ते आता आपले.
हां.
देवदेवच करावं लागतंय लगे. सरास झाल्यावर सगळंच करावं लागतंय, तर आपल्याला देवदेव कुठं करायचंय?
देव करायचं ना आपल्याला, श्राद्ध तर काहीच करायचं नाही ना.
हम्म. वरण आहे बघा, आमटी नव्हे. कसं दिसते पांढऱ्या शिपट.
असं ते वरण का असं?
हा.
वरण आहे दूध असेल.
भात मी केला असता तर तुम्हीच म्हणला स्वयंपाक करू नको म्हणल्यावर मी तसंच राहू दिलं, वरण केलं.
आता मग काय माहिती म्हणलं, आता त्यांनी भात आणि आमटी दिलं नाही, बाकीचं दिलं सगळं.
हा.
भात आणि आमटी दिलं नाही ना.
हा.
हां, बाकीचं दिलं पोळी, कुरवडी, भजे.
हो, चांगल्याच पोळ्या मी चांगल्या केल्यात.
चांगले की पोळ्या बी दिल्यात. हां.
घ्या वाढून फाट दिसणं.
घेते घे.
हां.
तुम्हाला उशीर व्हायला असं.
उशीर होते ना परत जायचं, आज बाजार आहे, गुरुवार आहे.
माझ्या मनासारखी भजी बघा दाजी.
हां.
मिरची भजी केलीत की.
गिरायक राहतात जरा, सण आहे परत विजयादशमी.
कुठे दुकानात आलते की स्वयंपाक घेऊन? डबा
स्वयंपाक घेऊन आलते ना तिथं.
होय.
हां.
तुम्ही नसता फोन केला का आधी मला अर्धा तास, तर मी स्वयंपाक करीतच होते बघा.
नाही नाही, फोन करणार होतो पण तितक्यात ते आला डबा घेऊन ती पाहुणा.
होय.
हां.
बर. जीव लावणारे पाहिजे, नाही तर काय डुप्लिकेट मॅन उपाशी बस ग बाय.
डबा घेऊन आला.
अगं कुरवडीने हे सगळं दिलंय, बघितलं का?
हां. हां.
कसं दिलंय 8 हजारे. हा हे बघ मग.
कोरडी भजे.
हो.
पोळ्या.
भात आमटी राहिलं.
भात आमटी तेवढेच राहिले फक्त, बाकी दिलाय सगळा स्वयंपाक त्यांनी. भैया बी गेला लवकर जेवण करून.
हम्म.
भैया बी लवकर गे.
त्याला नाही की जाताना आता भजी.
त्याला जाताना भजे ते न्यावं म्हणतो ते.
न्या.
झाले का ताट वाढून?
हा.
ताट वाढले वाटतं ना.
झाले की एखादं गाणं म्हणते आता.
हां. म्हणून.
म्हणू का? आंबाबाईचा आज दसरा आहे बघा. दसऱ्याच्या सगळ्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. बघा, ही स्वयंपाक जे आलेला आहे ती दाजीच्या नातेवाईकांनी कुठून आत्याच्या घराकडून आला आहे का नाही?
हां, आत्याच्या घरात आलं.
हा, दाजीच्या आत्या आता बिचारे राहिले नाही, पण एक जण विचारते दाजीला, लय बोलविते ती. डोळ्याला काय लागले दाजी तुमच्या?
काय नाही, ते थोडं जरा ते लागलं होतं ते खारट.
काम करता नीट करायचं नाही का काम? हा.
खराट्याचं लागलं होतं जरा थोडं.
दवाखान्यात जाऊ आज.
हा.
हा.
म्हण एखादं थोडं गाणं मग देवाचं.
म्हणते, कळत नाही का?
हां.
दमाने काम करायचं.
हां.
आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, भोळी आराधीन उदया बोलली, आंबा तुझ्यासाठी म्या लाज सोडली, तुझ्यासाठी सोडील घर दार, परडी घेतली आंबा मी गातावर, जोगवा मागण्याची आस लागली, आंबा तुझ्यासाठी म्या लाज सोडली, येडूबाई तुझ्यासाठी म्या लाज सोडली, तुझ्यासाठी सोडील गण गोत, हातावरी घेतला आंबा ठिणग्याचा पोत, रावळी खेळण्याची गोडी लागली, आंबा तुझ्यासाठी म्या लाज सोडली, अगं येडू तुझ्यासाठी म्या लाज सोडली, तुझ्यासाठी सोडिली मूल बाळ, गळा घातली गांबा कवड्याची माळ, फेरीला जाण्याची आस लागली, आंबा तुझ्यासाठी म्या लाज सोडली, येडूबाई तुझ्यासाठी म्या लाज सोडली, भोळी आराधीन उदया बोलली, आंबा तुझ्यासाठी म्या लाज सोडली. या जेवण करायला.